नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता किचनमध्ये खीर बनवत असते. त्याच वेळेस रवी तिच्याजवळ येतो आणि आपल्या वहिनीला म्हणू लागतो, वहिनी खरंच खूप मस्त वास सुटलाय गं, खीर छान झाली वाटतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण भाऊजी आजींना पण ही शेवयाची खीर आवडते ना? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं शेवयाची खीर म्हटल्यानंतर आजी बघ किती खुश होणार आहे, तू तू बघत राहा. त्याच वेळेस आता इथे दरवाजातून सत्या आलेला असतो. आता मात्र दरवाजात खूप सुंदर अशी मीराने रांगोळी काढलेली असते, दरवाजाला तोरण वगैरे लावलेलं असतं. मग आता सत्या एवढी सजावट केलेली बघून म्हणू लागतो, अरे बापरे, आज काही सण आहे का घरात? एवढं का भारी वाटायलंय, काय एवढं सजवलं असेल? आता सत्या हॉलमध्ये येतो. आता मात्र घरातही खिरीचा मस्त सुगंध सुटलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा काय मस्त वास येतोय, काय आहे नेमकं आज, चला चला बघून यावं लागेल, असे म्हणून तो किचनकडे येतो. तर इथे मीरा म्हणत असते, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा लगेच रवी म्हणत असतो, अगं मीरा वहिनी पण आजी नक्की येणार आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मला माहिती आहे नक्की येणार आहे, फक्त यांना काही समजू द्यायचं नाही हां, तेच आपलं सिक्रेट आहे. तेव्हा आता सत्या नेमकं एवढं बोलणं ऐकतो आणि म्हणू लागतो, काय काय समजू द्यायचं नाही मला, आणि असं काय लपवताय सांगा पटकन. ए रव्या काय लपवतोय? मग लगेच सत्या आता रव्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याला बाजूला ओढत नेतो आणि म्हणू लागतो, हे बघ तुझ्या वहिनीच्या नादाला लागून उगाच काही कांड करू नको, काय असेल ते खरं खरं सांगून टाक, काय लपवताय तुम्ही दोघं माझ्यापासनं? आता मीरा आणि रवी एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, रव्या पटकन सांगा नाहीतर बघ तुझं काही खरं नाही. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे दादा एक सिक्रेट आहे. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, मला माहिती आहे सिक्रेट आहे ना, मग सांग ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अरे तेच ना सिक्रेट सिक्रेट. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, एक कानाखाली ठेवू का, सिक्रेट काय हे विचारतोय मी. तेव्हा रवी म्हणू लागतो, ए दादा तू माझ्यावरती काय ओरडतोस रे, तुमच्या दोघांमध्ये चालू आहे ना, मग तुम्ही आपलं तुमचं बघून घ्या ना, मला कशाला विचारतोय, डायरेक्ट वहिनीला विचार ना जा. आता लगेच रवी पळतच मीराजवळ येऊन उभी राहतो. आता मीरा म्हणू लागते, अहो एवढं काही नाही आहे, हे बघा खीर करते ना मी, खिरीचंच सिक्रेट आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू पटकन सांग, आणि रव्या मी तर तुला सोडणारच नाही. रवी आता पटकन हॉलमध्ये जातो. तर तेवढ्यात सुधाकर भाऊ पेपर घेऊन आलेले असतात. आता मात्र सत्य म्हणू लागतो, ए बाप ए बाप, असे म्हणून आता तो सुधाकर भाऊंकडे येतो. आता मीरा मात्र खूपच हसत असते. तर इकडे आता निरूपा आणि पारूसमोर देविका आलेली असते. आता मात्र देविकाने पारूच्या आवडीचे पेरू आणि निरूपाच्या आवडीच्या केळाच्या चकल्या आणलेल्या असतात.
मग लगेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका, हे समद कशासाठी, कशाला एवढं ओझं आणायचं? तेव्हा देविका म्हणू लागते, आंटी मागच्या वेळेस आपण भेटलो होतो तेव्हा तुम्ही म्हटला होता ना तुम्हाला केळाच्या चकल्या खूप आवडतात आणि पार्वती मॅडमला पेरू खूप आवडतात ना, म्हणून तुमच्यासाठी आणले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं मी कधी बोलले होते? नाही नाही, मी नाही बोलले कधी. तेव्हा आता देविका म्हणू लागते, आंटी मला माहिती आहे, मला जी लोक आवडतात ना त्यांच्या छोट्या छोट्या आठवणी मी जपून ठेवते, मला माहिती तुम्हाला आवडतात ना म्हणून आणलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पण किती ओझं आणलं तू, कशाला एवढं सगळं करायचं? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, आंटी माझ्या आयुष्यात आपलं असं कोणीच नाही आहे, त्यामुळे तुम्हालाच मी आपलं मानायला लागले, म्हणून तुमच्या थोड्याशा आवडीनिवडीही जपाव्या म्हणून आणले. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं आम्ही आहोच तुझ्या. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, खरंच माझ्या आयुष्यात माझं असं कोणीच नाही आहे. माझी आई गेल्यानंतर माझ्या बाबांनी दुसरं लग्न केलं आणि आता ते खूप वेळा मला बोलवतात, पण तरीही मला नाही जायचं, कारण त्यांचं म्हणणं आहे की मी लग्न करावं, पण मला लग्न नाही करायचं. त्यांनी जेव्हापासून दुसरं लग्न केलं ना तेव्हापासून त्या नात्यावरचा विश्वासच उडाला आहे माझा, त्यामुळे मला खूप भीती वाटते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही देविका, असं काही नसतं गं, उलट लग्न केल्यानंतर तुला तुझ्या हक्काचा माणूस मिळेल, तुझ्यावरती प्रेम करणारं. हे बघ आता तूच विचार कर बरं, हे सगळं जर धरून ठेवलं तर तुला किती दिवस एकटीला जगावं लागेल. त्यापेक्षा जर तुझं लग्न झालं तर तुझ्याकडे तुझ्या हक्काची माणसं असतील ना, मग तुला कुटुंब मिळेल, प्रेम करणारा खरंच नवरा मिळेल. अगं एक नवराच असतो जो आपल्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करतो, त्यामुळे तू माझं ऐक आणि लग्न कर. तेव्हा देविका म्हणू लागते, काय आंटी, नाही नाही, लग्न करण्याचा विचार तर माझ्या डोक्यातसुद्धा नाही आला, कधीही मी असा विचार केला नाही. तेव्हा आता इकडे सत्या हॉलमध्ये आपल्या बाबांकडे येतो आणि म्हणू लागतो, अरे बाप तू काय पेपर वाचत बसलाय, तुला काही वेगळं वाटायलंय की नाही? तेव्हा सत्याचे बाबा म्हणू लागतात, काय झालंय वेगळं? नाही नाही, मला तर अजिबात वेगळं वाटत नाही आहे, बरोबर वाटतंय की घर. तेव्हा तर सत्या म्हणू लागतो, अरे बघ ना, एखादा सण असल्यासारखी सगळी सजावट केली आणि वास वास बघ कसा घुमघुमतोय. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, ज्या दिवसापासून मीरा आपल्या घरात आली ना त्या दिवसापासून पहाटे उठल्यानंतर असंच वातावरण असतंय, रांगोळीचा सडा, मस्त सगळं काही तयार केलेलं असतंय तिने, खूप सुंदर अशी रांगोळी दारात आणि त्यानंतर देवासमोर फुलं, सगळे कामं ती अगदी व्यवस्थितपणे करते, एकदम सण वाटतो त्या दिवशी. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, बाप तुला एक सांगतो, या दोघांचं काहीतरी लफडं चालू आहे, म्हणजे काहीतरी कांड करताय ते दोघं माझ्या विरुद्ध. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय काय कांड करू राहिलेत हे दोघं, काही सिक्रेट करताय की काय?
मग लगेच सत्य म्हणू लागतो, बाप तुला कसं माहिती मला सिक्रेटच म्हणायचं होतं, तू पण यांच्या या कांडमध्ये सामील आहे का बाप? लवकरात लवकर सांग, तू पण सामील आहे ना या सगळ्यात? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे काय बोलतोय सत्या, आपलं मी म्हटलं असंच, आता सरप्राईज द्यायचं म्हटल्यानंतर सिक्रेटच म्हणतात ना, म्हणून मी म्हटलं, तसं काय बी नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच मीरा तिथे येते. मग लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू तू खरं खरं सांगा, सकाळपासून बघतोय तू काहीतरी लपवायली माझ्यापासनं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो सकाळी बोलले होते ना माझी मैत्रीण येणार आहे, मग तीच मैत्रीण येणार आहे, तिच्यासाठी एवढी एवढी सगळी तयारी केली हा. तेव्हा सत्या म्हणतो, काय मैत्रीण? त्याच वेळेस आता दरवाजाची बेल वाजते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आली वाटतं माझी मैत्रीण. सत्या म्हणू लागतो, काय थांब बघतोच कोण मैत्रीण आहे तिच्याकडे, असे म्हणून तो धावतच दरवाजा उघडायला जातो. आता मात्र दरवाजा उघडताच सत्याच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद आलेला असतो, कारण आता दरवाजात आजी आलेली त्याला दिसू लागते. आता मात्र सर्वजण खूपच खुश होतात. तर इकडे आता निरूपा देविकाची समजूत काढत असते. तेव्हा लगेच तिला पारवी म्हणू लागते, अगं हो देविका, निरूपा अगदी बरोबर बोलते, तू जर लग्न केलं ना तुला तुझ्या हक्काची माणसं मिळतील, तुझ्यावर प्रेम करणारा तुझा नवरा, खरंच तुझं आयुष्य बदलून जाईल गं. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए बरं इकडे बैस, हे बघ कसाही मनात ताणतणाव ठेवू नको आणि नीट विचार कर. जर तुझ्यावर असा एखादा व्यक्ती असेल जो तुझ्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करेल, तुला जे हवंय ते आणून देईल, तुझ्यासाठी सगळं काही करेल, तू म्हणेल तसं, तर तू काय करशील? तेव्हा आता देविका म्हणू लागते, तसं जर असेल तर मी माझ्यापेक्षाही जास्त त्याच्यावरती प्रेम करेल. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो मग म्हणूनच मी जरा स्पष्टच बोलते तुझ्याशी. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो बोला ना आंटी. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं मला ना तू खूप मनात भरली, जेव्हापासून आपण भेटलोय ना तेव्हापासून तू फक्त इतरांची मदतच केली गं, खरंच तुझ्यासारखी मुलगी मिळायला खरंच नशीब लागतं आणि मला तुझ्यासारखी सुंदर, हुशार, समजूतदार मुलगी मला माझ्या घरात हवी. तेव्हा देविका म्हणू लागते, आंटी तुम्हाला नेमकं म्हणायचं आहे तरी काय? तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, तू बोलली ना तुझ्या आयुष्यात जर तुझ्यावरती प्रेम करणारी एखादी व्यक्ती आली तर तू त्याच्यावरती प्रेम करशील, त्याच्याशी लग्न करशील ना? तेव्हा आता देविका म्हणू लागते, अहो आंटी या फक्त बोलायच्या गप्पा आहेत, अशी कुठली व्यक्ती येणार आहे माझ्या आयुष्यात, आणि तसं बी लग्न बिग्न करण्याचा माझा काही विचार नाही आहे, कारण मला माझं स्वतःचं पार्लर उभी करायचं आहे ना. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं पैसा काय, पैसा कमवायचाच असतो, पण ही नाती पण खूप महत्त्वाची असतात बरं का, त्यामुळे सांग ना, सांग ना गं देविका, जर आली अशी एखादी व्यक्ती तर तू करशील ना लग्न? तेव्हा आता देविका म्हणू लागते, हो आंटी, असेल अशी एखादी व्यक्ती तर मी तयार आहे लग्नाला. आता मात्र निरूपा खूपच खुश होते. तर इकडे सत्या म्हणू लागतो, अरे बापरे माझी मैत्रीण आहे ही तर, माझी आजी, असे म्हणून आता लगेच आजीचं दर्शन घेतो आणि आजीला मिठी मारतो.
आता मात्र आजी खूप खुश होते, कारण सत्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तिला खूपच भारी वाटतो. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, ए मीरा तिकडे काय उभी, इकडे बरं चल पटकन इकडे. आता सर्वजण आजीजवळ धावत येतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी ती बॅग द्या इकडे, तुम्ही आतमध्ये या बरं. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अगं पण तू अशी अचानक कशी आली? तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, अरे हेच तर आमचं सिक्रेट आहे. बघितलं सुनबाई, मी तुला बोलले होते ना सत्याला काय बी सांगू नको, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा होता ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला माहीत होतं आजी येणार आहे, तू मुद्दामून मला सांगितलं नाही ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे मीच सांगितलं होतं तिला, कारण मला तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू बघायला मिळालं नसतं ना म्हणून. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, ए आजी माझ्याकडे बघ ना गं जरा. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे रव्याच्या लाडू तू थांब जरा, तुझ्याकडे तर मी बघणारच आहे. तर आता लगेच इकडे निरूपा म्हणू लागते, तर तुझ्या आयुष्यात अशी तुझ्यावर प्रेम करणारी अशी व्यक्ती माझ्याकडे आहे, म्हणजे माझा मुलगा पंकज. आता मात्र देविका निरूपाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय तुमचा पंकज? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मागच्या वेळेस तूच मला बोलली होती ना, तुमच्या पंकजबरोबर जी मुलगी लग्न करेल ती खूप लकी असेल, मग ती लकी मुलगी तूच आहे देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकजला मी बऱ्याच वेळा भेटले, तो खरंच खूप हुशार, मेहनती, समजदार, खरंच खूप चांगला मुलगा आहे हो. पण आंटी मी हे लग्न वगैरे करण्याचं लगेच नाही सांगू शकत ना, तुम्ही डायरेक्ट विचारलं म्हणून. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं नाही नाही, लगेच घाई करण्याची गरज नाही आहे, तू घरी जा, चांगला विचार कर आणि मग मला कळव तुझा काय निर्णय ते. पण हे बघ, तू जर लग्न केलं ना माझ्या पंकजशी तर तो तुला एकदम राणीवाणी ठेवेल, तुला हवं तसं म्हणेल तसंच करेल तो, आणि मी पण तुझे खूप लाड करेल गं, तुला हवं नको ते सगळं बघेल मी, आणि तुला एक आई पण मिळेल. मग तुला अशी प्रेम करणारी माणसं हवी आहेत ना. तेव्हा लगेच पार्वती मनाशीच म्हणू लागते, वा निरूपा वा, देविकाला तर तू पटवलं, कारण मलेशियात तिची खूप प्रॉपर्टी हे तुला समजलं ना, म्हणूनच तू हे सगळं करते, मला माहिती आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पारू आता तूच सांग बरं, पंकजशी लग्न केलं तर देविका किती सुखात राहील? तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, अगं हो ना, मी निरूपाला बोलले होते माझ्यामुळेच तुझ्या पंकजचं लग्न होणार आहे, पण माझ्या हे डोक्यातच आलं नाही देविकाचं स्थळ, पण माझ्यामुळेच जमलंय आता. देविका होकार दे तू. तेव्हा देविका म्हणू लागते, बघेन मी, विचार करेन, चला आता थेरपी सुरू करूया. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं नाही नाही, आज थेरपी वगैरे काहीही नको, आता तू घरी जा, शांतपणे विचार कर आणि मग लवकरात लवकर कळवा मला, मी वाट बघेल. कसं आहे ना, तुलाही कुटुंब हवं आहे ना, मग जर माझ्या पंकजशी लग्न केलं तर तुलाही कुटुंब मिळेल. तेव्हा देविका म्हणू लागते, पण माझं पार्लरचं स्वप्नाचं काय?
तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, माझा पंकजला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, लग्नानंतरही तू बाहेर जाऊ शकते, तुझं सगळं काम करू शकते. आता मात्र देविका तिथून निघालेली असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पारू, देविका आणि पंकजचं लग्न तर व्हायलाच हवं, कारण त्याशिवाय सगळ्यांची तोंड बंद होणार नाही आणि ते मी लवकरात लवकर करणारच, असे आता निरूपाने ठरवलेले असते. तर इकडे आता सर्वजण घरी गप्पा मारत असतात. रवी म्हणत असतो, आजी खरंच खूप मस्त सरप्राईज दिला. तेव्हा लगेच आता निरूपा घरी आलेली असते. त्याच वेळेस आजीला बघताच आता लगेच निरूपाचा चेहरा पडलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आजी तुम्ही कशा आला? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं कशा आल्या म्हणजे, आता बघ गावावरनं एसटी होती, मग बसले एसटीत, तिथनं पुढनं रिक्षेने आले आणि हो की नाही पोचले इकडे. मग कशी आली म्हणजे गाडीनेच येणार ना, मी पायी थोडी येणार आहे. आता मात्र सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण काही कळवलं नाही, काही फोन नाही, म्हणून म्हटलं असं अचानक कसं येणं केलं. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, अगं तुला सरप्राईज द्यायचं होतं ना, ते सिक्रेट होतं सिक्रेट. म्हटलं निरूपाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघावा, मी इथे आल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद तुला होतो ना निरूपा, म्हणून मग सांगितलं नाही. पण तुझा चेहरा एवढा का पडलाय, मी इथे आलेलं आवडलं नाही का तुला? आता मात्र निरूपा म्हणू लागते, नाही तसं काही नाही आहे. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, मी ना चहा घेऊन येते आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही ग बाई, इथे बाई सत्याजवळ तुम्हा दोघांना डोळे भरून बघायचे मला. तेव्हा आता लगेच रवी म्हणू लागतो, ए आजी सारखं त्यांनाच बघते, मी तुझा नातू नाही आहे का? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही रे बाबा, तू बैस इथे माझ्याजवळ, सगळे नातवंड माझे लाडाचेच आहेत रे. त्याच वेळेस पंकज येतो आणि आजीला म्हणू लागतो, आजी कधी आलीस तू? आता मात्र आजी लगेच मीराशी बोलण्याचा प्रयत्न करते, अगं मीरा आईला मदत करायला जाते की नाही? पंकजकडे जणू काही लक्षच नाही आहे. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा पंकज पुन्हा म्हणू लागतो, आजी. आता मात्र तरीही आजी त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. तेव्हा निरूपा लगेच पंकजजवळ जाते आणि म्हणू लागते, अरे बबड्या, जा जाऊन त्या म्हातारीच्या चरण धर, पाया पड जरशी, म्हणजे ना जरा तुझ्याशी नीट वागेल. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, नाही नको, कशाला, मी दोनदा आवाज दिला, तिने एकदासुद्धा माझ्याकडे बघितलं नाही, मी लग्नातनं पैसे घेऊन पळालो ना त्याचा राग काढते ती माझ्यावरती. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, जा ना पण पड ना पाया, अजून म्हणेल माझ्याजवळ आला नाही, असं नाही तसं नाही, आणि जर काही बोलायला लागले ना तर तू पण हाई काही करू नको, खूप काही बोल तिला. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, कशाला, नको नको उगाच वाद. आता मात्र निरूपा खूपच रागाने आजीकडे बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीराच्या मंगळागौरची सगळी तयारी झालेली असते. त्याच वेळेस मीराने सुंदर अशी साडी घालून मीरा तयार झालेली असते. पण मात्र निरूपाने हा सगळा कार्यक्रम उद्ध्वस्त करण्यासाठी आजूबाजूच्या सगळ्या बायकांना जाऊन सांगितलेलं असतं, कोणीही आमच्या घरी मंगळागौरला येण्याची गरज नाही आहे. आता मात्र संध्याकाळ झाल्यानंतर मीरा वाट बघत असते, पण कोणीही येत नाही. आता मात्र लगेच निरूपा मीराला म्हणू लागते, मीरा तुला काय वाटतं, तुझी मंगळागौर खूपच भारी होणार आहे का? बघ एकसुद्धा बायका इकडे येणार नाही, फिरकणार सुद्धा नाही, कोणी येणार नाही आहे तुझ्या मंगळागौरला. त्याच वेळेस आता सत्या मात्र खूप साऱ्या बायका घेऊन येतो आणि आता निरूपाला म्हणू लागतो, तुला काय वाटलं धूमकेतूची मंगळागौर होणारच नाही, आता बघ कशी धूमधडाक्यात मंगळागौर करतो. आता मात्र सत्या आणि मीरा ही दोघे फुगडी खेळतात. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.